नमस्कार कृषी व्यावसायिकांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. कारण जे काय आपण बिलिंग करतो ते आपण इतके दिवस हाताने बिलिंग करत होतो. उधारीचं त्या ठिकाणी मेंटेन करायला अवघड जातं. शेतकऱ्यांना आपण वेळेवर फोन करत नाही, किती उधारी त्याला ती कळत नाही आहे. परत त्या ठिकाणी आपला बराच स्टॉक एक्सपायर होतो, त्या ठिकाणी आपल्याला नफा तोटा किती झाला ते आपल्याला कळत नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपलं खूप मोठं नुकसान होत असतं. त्यासाठी तुमच्यासाठी मी आज घेऊन आलो diamond billing software. तुम्ही बिलिंग सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इंटरफेस येतो. या सॉफ्टवेअरचे एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही दररोज सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर तुमचा जो काय एक्सपायरी स्टॉक आहे तुम्हाला दररोज ते तुमच्या स्क्रीनवर कॉम्प्युटर ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्ही 2 महिने 3 महिने फिल्टर करू शकता. आता इथं 3 महिन्यात टाबोली त्या ठिकाणी एक्सपायर होणार आहे 40 दिवसामध्ये. तर तुम्हाला अगोदरच त्या ठिकाणी जे काय एक्सपायर होणारे जे काय प्रोडक्ट ते तुम्हाला कळणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते प्रोडक्ट एक्सपायर व्हायच्या आत तुम्ही ते विकू शकता. शेतकऱ्यांना मुद्दल किमतीमध्ये विकू शकता किंवा थोडेफार रेट शिल्लक देऊन सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ते विकू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी दररोज तुम्ही सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर तुम्हाला हा इंटरफेस येणार आहे. त्याच्यानंतर उधारी, शेतकरी मित्रांनो तुम्ही कोण्या शेतकऱ्याला उधारी दिलेली आहे, त्याला किती दिवस झालेले आहे, तुम्ही मागच्या वेळेस त्यांना कधी अपडेट केला होता, कधी फोन लावला होता, या संदर्भात परिपूर्ण माहिती तुम्हाला या सॉफ्टवेअरवरती मिळत असते. आणि शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच आपल्याला काय असतं माहिती का, आपल्या दुकानामध्ये किती स्टॉक अवेलेबल आहे हे कळत नाही, त्यासाठी शिल्लक माहिती सुद्धा या ठिकाणी दिलेली असते. तुम्ही बघू शकता 2,06,671चा माल त्या ठिकाणी दुकानामध्ये उपलब्ध आहे. मग त्याच्यामध्ये पेस्टिसाईड किती आहे, सीड्स किती आहे, अशा बऱ्याच त्या ठिकाणी जे काय वेगवेगळे त्या ठिकाणी तुमच्या दुकानामध्ये तुमच्या कृषी केंद्रामध्ये जे काय औषधं आहेत ते किती आहे, कुठल्या म्हणजे पेस्टिसाइड्स किती आहे, फर्टिलायझर किती आहे, फंगिसाईड किती आहे, या संदर्भात परिपूर्ण माहिती तुम्हाला या स्टॉकमध्ये त्या ठिकाणी कळत राहते. याच्यानंतर समोरचा जो काय मेन महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये म्हणजे तुमचा नफा तोटा, विक्री रिपोर्ट, खरेदी, स्टॉक रजिस्टर जे आपण भरत असतो कृषी अधिकाऱ्यासाठी, ते परिपूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिलेली असते. आता तुम्ही नफा तोटा बघू शकता. आता याच्यामध्ये आपण गेल्या 2-4 महिन्याचा नफा तोटा बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता इथे तारीख टाकायची, तुमचा नफा तोटा किती, तुमचं बिल नंबर किती आहे, तुम्ही त्याला काय दिलं होतं, किती रुपये खरेदी, किती रुपये विक्री आहे, त्या संदर्भात परिपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी याच्यावरती दिलेली असते. आणि शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचं त्या ठिकाणी हे सॉफ्टवेअर असणार आहे. परत या ठिकाणी याचा समोरचा आता याला आपण बिलिंग कशी करायची, विक्री कशी करायची पाहणार. इथं सेलवर क्लिक केल्यानंतर वरती शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे. शेतकऱ्याचं नाव टाकल्यानंतर खाली प्रोडक्ट शोधा, याच्यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा जो काही प्रोडक्ट तुम्ही कम्प्युटरमध्ये भरले. आता अगोदर आपल्याला गवच्या द्यायचा आहे, तर गवच्या इथं आपण त्या ठिकाणी 50 मिली क्लिक केलं. 50 मिली क्लिक केल्यानंतर इथं जे काय नग आहे तुम्ही हे नग एक चेंज करू शकता, 1 का 2. त्याच्यानंतर एक्सपायरी डेट आली समोर, बॅच आहे समोर, इथं GST 18% आणि इथं विक्री दर आहे. इथं आता 250 होता, जर तुम्हाला 240 करायचं असलं तर हाताने तुम्ही करू शकता किंवा 260 सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. वरती तुम्ही बघू शकता रिटेल कॅश दर, रिटेल क्रेडिट दर, होलसेल कॅश दर, होलसेल रिटेल दर सर्व त्या ठिकाणी तुम्हाला इथं दिलेलं असतं. आणि जर तुमचं क्रेडिट बिल असेल तर क्रेडिट बिलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येतो आणि त्याच्यावर तुमचे 240 रुपये बिल आहे. समजा तुम्ही 440 रुपये जमा केले तर 200 रुपये बाकी राहते आणि ही जी काय बाकी आहे त्याला प्रत्येक बिलावर त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यामुळं त्या शेतकऱ्यांना कळणार की आपल्याकडे उधारी किती आहे, आपल्याला किती द्यायची, किती उधारी द्यायची, तर या संदर्भात परिपूर्ण माहिती तुम्हाला ह्या सॉफ्टवेअरवरती दिसणार आहे. तर जे काही कृषी व्यावसायिक आहेत त्यांना जे काय आहे डायमंडचं बिलिंग सॉफ्टवेअर घ्यायचं आहे, तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता आणि चांगल्या किमतीमध्ये आणि खूप चांगल्या पद्धतीने हे सॉफ्टवेअर काम करतं. मी गेले 4-5 महिने झाले वापरतो आणि खूप चांगले या सॉफ्टवेअरचे रिझल्ट आहे आणि याचं जे काय बिलिंगचं जे काही क्वालिटी ती सुद्धा खूप छान आणि चांगल्या पद्धतीने ती आणि आपल्यानुसार आपण ते एडिट करू शकतो. तर जे काही कृषी व्यावसायिक आहे त्यांना जर खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवरील नंबरवर.